प्रमाणे पंचमीच्या दिवशी दहेगाव बोलका येथे वीरभद्र महाराजांची मोठ्या उत्साहात जत्रा आणि एक उत्सव साजरा केला जातो. तर या उत्सवासाठी आज आपण या मंदिरात भाविक भक्तांना भेटण्यासाठी आलोय आणि या ठिकाणी जे पुजारी आहेत, पुजारी आपल्या दत्तूभाऊ काकडे, तर यांना आपण आज इथे भेटतोय. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
तर या जत्रेचं काय महत्व आहे असतं?
यात्रा म्हणजे दरवर्षी सालाबाद प्रमाणे इथं 3 दिवस उत्सव असतो. चतुर्थीच्या दिवशी छबिना असतो. देवाची पालखी गावात मिरते. देवाची पालखी मिरवल्यानंतर तिथं वैकाचा कार्यक्रम होतो. वैकाचा कार्यक्रम झाल्यानंतर आज सकाळी कावाडीचा कार्यक्रम होतो. कावाडीचा वीरभद्र महाराजांविषयी जर बोलायचं झालं तर वीर महाराजांचा अवतार जर आपण म्हटलं तर मेन स्थान आहे कर्नाटक राज्यामध्ये घोडेगिरी, तिथून देवाचे प्रसार प्रसार होत इथं आपल्या इथं पिढ्यानपिढ्या दर पिढ्या इथं चालत आलेले आहे वीरभद्र कुलदैवत. आणि या मंदिराचं काम पहिले जुनं छोटस मंदिर होतं, जुनं मंदिर होतं आणि आज हे भव्य दिव्य मंदिर गावकऱ्यांच्या भाव सहकार्यातून, सगळे पंचक्रोशीतील सहकार्यातून मंदिर भव्य दिव्य उभारलेलं आहे.
का आमचा हा देव पावतो. नवसाला मंगला मुलं बाळ कोणाचा काही आधार असेल त्याची आम्ही चार बोट त्यांच्या खांद्यावर ठेवतो, एक खाली एक वर, आणि आम्ही त्यांना प्रश्न विचारतो, देवा हे यांना हे वाटत असेल तर उजवा दे, नसेल तर डावा दे.
दहेगाव बोलका येथील जागृत देवस्थान राज वीरभद्र महाराजांच्या दर्शनासाठी आणि त्यांच्या महती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. तर आज या ठिकाणी भरपूर अशी गर्दी, भाविक भक्त दूरवरून या ठिकाणी येत आहेत. तर आपण भाविक भक्तांना आज भेटतोय. नमस्कार काका.
नमस्कार.
कुठून आलेत काका?
हॅलो, वैजापूरून आलो मी. दहीगावकरच आहेत, पण इथे 25 वर्षापासून तिकडे गेलेलो होतो आम्ही. वीरभद्राच्या यात्रेला दरवर्षी आम्ही येत असतो आणि सहपरिवार येतो आणि मार्गशीर्ष वद्य पंचमीला ही यात्रा भरत असते. 12 गाड्याचा मोठा कार्यक्रम इथे होत असतो. आमचे बंधू पण कॅनडाला असतात, ते पण येत असतात अशा टायमात.
प्राणप्रतिष्ठा आता नवीन मंदिराची झाली, तर तिच्या दर्शनासाठी दर रविवारी आणि असंही यात्रा वगैरे ज्यावेळेस असेल त्यावेळेस भक्त भाविक येतच असतात.
जाब लावला तर पक्का.
इथं जो जाब लावला जातो वीरभद्र देवाला, तर त्याच्यामुळं कोणाला पाण्याचा प्रश्न असेल, कोणाला मुलाबाळांचा प्रश्न असेल किंवा एखाद्याला लग्न वगैरेची अडचण असेल की विश्वास, भगवंतावर विश्वास ठेवला तर नक्कीच त्याचा इलाज केला जातो. 100% त्याचा गुण येतो.
दहेगाव बोलका येथे पंचमी निमित्ताने वीरभद्र महाराजांची एक भव्यदिव्य अशी जत्रा या ठिकाणी भरत असते. या यात्रेनिमित्ताने अनेक भाविकगण या ठिकाणी आपण पाहतोय की या जत्रेसाठी एकदम मोठ्या उत्साहाने या गाव एकत्र येऊन आणि हा उत्सव साजरा करतायत. तर या ठिकाणी हा,
पद्धत मानायची.
भक्त तिथं 12 गाड्याचा छबिन्याचा चांगला कार्यक्रम होतो आणि 6, 5:45ला गाड्या वाढल्या जात्या.
हा होतो. आणि बर बर
नंतर मंदिरात कार्यक्रम होतो.
या ठिकाणी आपण बघतोय की एकदम गावामध्ये उत्साहाचं वातावरण, एक भव्य दिव्य अशी रांगोळी या ठिकाणी आपल्याला दिसते. तो या ठिकाणी भव्य दिव्य अशी रांगोळी दिसते आणि या रांगोळीच्या निमित्ताने या ठिकाणून साधारणतः भगत जाणार आहेत आणि या भगत जाताना त्या ठिकाणून ते 12 गाड्या ओढीत ओढीत आणणार आहेत. तर आपण बघूया या 12 गाड्याची काय व्यवस्था या ठिकाणी केलेली असून आणि गणेश ठाकरे नवीन भगत या ठिकाणी 12 गाड्या म्हणजे अखंड आपण जर पाहिलं तर दूर दूर अशी लाईन या 12 गाड्यांची दिसते आणि हे 12 गाड्या ओढणार आहेत.
गणेश ठाकरे, गणेश ठाकरे.
तर आपण या ठिकाणी आता बघत आहोत की साधारणतः भगत हनुमान मंदिरापासून इकडे येणार आणि मग या ठिकाणी 12 गाड्या ओढत ओढत मंदिरापर्यंत जाणार, बरोबर?
मधी बसून देव ऐकती भगवान.
भले. भले.
वीरभद्राच्या राऊळात.
भले.
सदा जळती दीपक वात.
भले.
याच्या निंदका.
भले.
मार्गाना डफवठांका बोल बिरवती.
देश.
बोल योगी बाबा की जय. जसा माझा आनंद केला तसा वस्तीचा करीन बरे आले निवडून घेईन बरे रे. ऐकले लागता जटोडास गर्जन बरे मध्यम ज्येष्ठ गाई चाऱ्यास लाईन वरले पेरणी दरवर्षी अर्ध्या ताशी वहीन वरले उकली चुकली दोन्ही कौरत साधूनाशी घेईन रे. ऐकले मनुष्याला पिढाशी राहीन रे.
लागतात जत्राचा गर्दी.